महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, म्हणून या भूमीला खऱ्या अर्थाने संत परंपरेचं अनुष्ठान लाभलं आहे. संत परंपरेमुळे महाराष्ट्राला मोठा वारसा लाभला आहे. याच माध्यमातून हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने संपूर्ण जगभरात पोहोचायला मदत झाली. याच अनुषंगाने हरिभक्त परायण वैकुंठवासी श्री गुरुवर्य वामन बाबा महाराज, हरिभक्त परायण वैकुंठवासी सद्गुरू सावळाराम बाबा महाराज व हरिभक्त परायण वैकुंठवासी वासुदेव महाराज म्हात्रे तसेच हरिभक्त परायण वैकुंठवासी वैराग्यमूर्ती राजाराम महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दिवा येथील आगासन गाव येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अखंड हरिनाम सोहळा आयोजित करण्यात आला आहे. समस्त मानवी जीवनास कल्याणकारी असणाऱ्या संत विचाराचा प्रचार प्रसार होण्याकरिता सदर सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील थोर विचारवंतांची प्रवचने कीर्तने होणार आहेत. हरिभक्त परायण विनीत महाराज म्हात्रे यांच्या सुश्रव्य कीर्तनाने हरिनाम सोहळ्याच्या पहिल्या दिवसाला सुरुवात झाली. यावेळी हरिभक्त परायण विनीत महाराज म्हात्रे यांनी भक्ती व नामाचे महत्त्व आपल्या रसाळवाणीतून श्रोत्यांना पटवून दिले. प्रसंगी पंचक्रोशीतील हजारो वारकऱ्यांनी या कीर्तनरूपी सेवेचा लाभ घेतला.
सांगितलं, भजन करायला सांगितलं, नामस्मरण करायला सांगितलं, जसं करायला सांगितलं, असं तसं करायला सांगितलं. आम्ही आता करायला लागलो, समजा आम्ही करायला घेतलं, पण तुम्हाला प्रश्न विचारतो तुकाराम महाराज, पण ह्या सगळ्या गोष्टी करून आम्हाला काय भेटेल? आता प्रत्येकाच्या अपेक्षाच आहे ना, भेटेल म्हणूनच प्रत्येक जण करतो ना. ज्याच्यातून काय भेटत नसेल तर कोणी काय करायला जाईल का? म्हणजे काय पण म्हणा, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपण करतो या सगळ्या गोष्टीतून काहीतरी भेटत असेल म्हणून आपण करतो ना. तीस दिवस काम धंदा करतो, कशा करता? त्याच्यातून काहीतरी पगार भेटेल, त्याच्यातून घर चालेल या अपेक्षेनेच ना ते काम करायचं. नाही नाही आता नको नको, काम केलं आता तुमचा पगार नको, रिक्षा चालवायची नको, भाडा नको, दोघं आहे म्हणून तुम्हाला सांगत नाही ना. म्हणजे ज्या काही गोष्टी कीर्तन करायचं नको, मागणी नको, त्याच्याकरता चालेल ना, पटापट चालेल, जाऊ दिवसा सकाळ संध्याकाळ हे चालेल, चालेल. म्हणजे ते सगळं आपण करतोय, ते कशा करता गोष्टी करतोय? महाराज म्हणतात काहीतरी भेटेल या अपेक्षेने करतोय, अपेक्षा आहे. मग महाराज आम्हाला तुम्ही नामस्मरण करण्याकरता परावृत्त करता, करायला सांगता, फटकारून सांगता, शिव्या देऊन सांगता, आणि आता ते आम्ही नामस्मरण करायला लागलो तर काय भेटेल असा प्रश्न ज्यावेळेला तुकाराम महाराजांना तिथं आलेल्या समाजाने विचारला, तेव्हा त्या समाजाला उत्तर देत असताना तुकाराम महाराज उत्तर देतात अभंगाच्या लाटच्या कडव्यामध्ये. असं नामस्मरण घेतल्या घेतल्या मुक्ती. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बरं महाराज, तुम्ही नुसतं सांगून नका नामस्मरणाने मुक्ती भेटते, नामस्मरणाने मुक्ती भेटते. कोणाला भेटली सांगा? तुम्ही नुसतं सांगाल, तुमचं काय आम्ही काय ऐकतच सुटायचं का? असं असंच आहे ना? हा? तुम्हाला काय तुमचा झालाय सांगायचा धंदा आणि आमचा झालाय ऐकायचा, असंच आहे ना? नक्की काय आहे? कोणाला भेटलं, कोणाला मुक्ती भेटली? नुसती तुम्ही म्हणता तेने मुक्तीचारी साधियेने नुसतं म्हणता, पण नक्की भेटली कोणाला हे सांगाल तर खरं. महाराज म्हणतात आमच्याकडे लिस्ट आहे, लिस्ट भली मोठी लिस्ट आहे, ती कधीच संपणार नाही. एक काय अशा हजार कीर्तन केली तरी नामाने जो जो तरला त्याची मीमांसा करता येणार नाही, एवढी मोठ्यांची लिस्ट आहे. दोन तुमच्याकडे राक्षसांच्या प्रवृत्तीचे दोन खल तुमच्या डोळ्यासमोर ठेवतो. एक अजामेल पाप राशी. कोण होता? अजामेल. कसा होता?